तर Girish Mahajan आंनी Chhagan Bhujbal आंना येरवड्याच्या हॉस्पिटलमध्ये दाखल करून गोळ्या द्याव्यात असा पलटवार जरांगे पाटलांनी केला. काल भिवंडीमधल्या ओबीसींच्या मेळाव्यात भुजबळांनी जरांगेंवर जहरी टीका केलेली होती, त्याला जरांगेंनी उत्तर दिलं.
एक म्हण आहे, आधीच मरकट त्याच्यामध्ये मद्य प्याला, म्हणजे आधीच माकड आणि त्याच्यात बेवडा प्याला. काही बोलतोय. अरे आमची लायकी तू काय पाहतोस?
तुम्ही त्याला लवकर येरवड्याला जाऊन द्या, गोळ्या द्या दोन तीन त्याला, ते कामातून जाईन बरं का. माझ्या साहेब ध्यान राहून त्याच्यावर एका सलाईन लावा त्याला, नसन देत तर त्याचा हातपाय दाबून धरा, पण तोचा त्याला पाठदिशी, नाही ते उलटं चालायचं परत. आधी त्याची फजी ते खाल्लेलं त्याला पचत नाही, ते झालंय बावचळी कुंकडं बोलत आहे ते. सांभाळावं म्हातारा माणूस आहे महाजन साहेब, म्हाताऱ्याला सांभाळे जा.
लाल मातीतली कुस्ती म्हणजे.
Zee 24 Taas.